Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
सापुतारा मान्सून फेस्टिवल 2025ला सुरुवात. सुरगाणा तालुक्यातील आदिवासी सोंगी मुखवटे, भोवाडा नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम, कलेची पर्यटकांना भुरळ. गुजरातमधील एकमेव तसेच अत्यंत लोकप्रिय असलेले थंड हवेचे हिल स्टेशन असलेल्या सापुतारा येथे रविवारपासून सापुतारा मान्सून फेस्टिवल 2025चा रंगतदार शुभारंभ झाला. राज्याचे पर्यटन, सांस्कृतिक, वन, पर्यावरण व हवामान बदल विभागाचे कॅबिनेट मंत्री मुलुभाई बेरा व डांग जिल्ह्याचे प्रभारी मंत्री कुंवरजीभाई हलपती यांच्या प्रमुख उपस्थितीत या भव्य महोत्सवाची सुरुवात झाली. या उत्सवाचे उद्घाटन मंत्री मुलुभाई बेरा यांच्या हस्ते झाले. या महोत्सवात 17 ऑगस्टपर्यंत दररोज नवनवीन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये एक भारत श्रेष्ठ भारत या थीमवरील परेड, सांस्कृतिक व संगीत महफिल, आदिवासी कला संस्कृती, कलेच्या कार्यशाळा, साहसी व नैसर्गिक पर्यटन, स्थानिक खाद्यपदार्थ, रेन डान्स, सेल्फी पॉइंट आदी आकर्षणे समाविष्ट आहेत. मंत्री बेरा यांनी अतिथी देवो भव या भावनेने प्रेरित होऊन सापुतारा फेस्टिवलमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा व सुरक्षा सुनिश्चित करण्याबाबतही माहिती दिली. त्याचप्रमाणे त्यांनी पर्यटकांना लोकल फॉर व्होकल मोहिमेला पाठबळ देत स्थानिक कृषी उत्पादनं व हस्तकला वस्तू खरेदी करण्याचे आवाहन केले. प्रभारी मंत्री कुंवरजीभाई हलपती यांनी आपल्या भाषणात सांगितले की सापुतारा हे पूर्वी एक छोटेसे गाव होते, मात्र आज हे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे. सरकारकडून आदिवासी बांधवांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात आली असून पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळून रोजगारालाही चालना मिळत आहे. या महिनाभर चालणाऱ्या मान्सून फेस्टिवलमध्ये सहभागी व्हा. शिवराम चौधरी, माजी सैनिक, बोहाडा लोककला सोंगी मुखवटे कलाकार, पिंपळसोंड.
Girna varta news, वृत्तसंकलन विभाग, कळवण.